आजची डेट आहे 3 जुलै 2025. आजचा सोन्याचा भाव 22 कॅरेटचा आहे 90,700. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ना लाईट वेटमध्ये ज्या अंगठ्या असतील तर त्या दाखवणार आहे. आता तुम्ही आधी बघितले असेल की रेग्युलर गोल्डमध्येच बऱ्याचदा अंगठ्या येत होत्या, तर आता टेम्पलमध्ये पण खूप छान छान व्हरायटी आलेली आहे. आणि आजचा व्हिडिओ आहे न्यू सोनिगरा ज्वेलर्स यांचा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी त्यांचं गुगल मॅपचं लोकेशन दिलेलं आहे आणि वरती स्क्रीनवर नंबर पण आहे. गोल्डमध्ये, रेग्युलर गोल्डमध्ये ज्या अंगठ्या घेतो त्याच्यामध्ये एडी स्टोन्समध्ये किंवा असे अमेरिकन डायमंडमध्ये खूप छान छान अंगठ्या आहेत. आपण आता त्या बघूयात. हे बघा, रेग्युलर गोल्डमध्ये ज्या डिझाईन्स आहेत त्या बघतोय आपण आधी. तर ह्या 1-1.5 ग्रॅमपासून चालू होतात वजन, म्हणजे तुम्ही घ्याल तसं 4-5 ग्रॅमपर्यंत पण मिळतील. आणि भिशीमध्ये छान तुम्ही अशा अंगठ्या घेऊ शकता. हे बघा, खूप सुंदर डिझाईन्समध्ये आहेत. आता ह्या मी ज्या दाखवते ना, ह्या विदाऊट स्टोन्स वगैरे मध्ये आहेत. सर, ह्यांना मेकिंग चार्जेस कितीपासून चालू होतात?
ह्याला मेकिंग चार्ज तुम्हाला 12% चालू स्टार्टिंगला आहे.
अच्छा
कमी करून डिस्काउंट आपल्याकडे होऊन जाईल त्याच्यामध्ये.
अच्छा, हे बघा, ह्याच्यामध्ये खूप छान छान डिझाईन्स आहेत बघा. हे बघा, अच्छा, कास्टिंग पीस आहे.
हे पूर्ण कास्टिंग पीस आहे.
हे बघा, सुंदर डिझाईन आहे, म्हणजे आपण ट्राय पण करून बघू शकतो.
परफेक्ट टैग कट करो.
हे बघा, हे 5 ते 6 ग्रॅममध्ये बसेल. हे बघा, हे पण सुंदर आहे, खूप छान. आणि आता मॅट फिनिशची पण खूप फॅशन आली. हे बघा, हे मॅट फिनिशमध्ये आहे. हे बघा, हे किंग किंवा क्वीन च्या म्हणजे जे क्राऊन असतो तर त्याच म्हणजे फॅशनमध्ये ते घेतलेलं आहे, बनवले बघा डिझाईन छान वाटतात.
मैं एक को वो एक लोग करेंगे, एक सैंपल नहीं सपोर्ट नहीं।
हे बघा, तुम्ही जे बघताय आहे सगळे लाईट वेट कास्टिंग अंगठी आहे, रिंग्स आहे. त्याच्यामध्ये लाईट टू लाईट तुम्हाला भेटेल.
ये दो
मॅट फिनिशिंग, हाय फिनिशिंगमध्ये 3 ते
कोटक बनना नहीं
डायमंड्समध्ये आहेत बघा काही, म्हणजे अमेरिकन डायमंड्समध्ये काही अंगठ्या आहेत बघा. सर, ह्या किती वजनापासून चालू होतात आणि ह्यांना किती मेकिंग चार्जेस आहेत?
यांना पण 12% मेकिंग आहे तशी.
हां हां
त्याच्यामध्ये ब्रँड्स पण आहे, एम्ब्लेम ब्रँड आहे, ते पण याच्यामध्ये अवेलेबल आहे.
हां,
तुम्हाला रोजगोल्ड पण भेटून जाईल याच्यामध्ये. 12% ते 10%मध्ये याला पण तुम्हाला डिस्काउंट भेटेल जाईल
अच्छा, हे बघा, हे पण छान आहेत बघा, मस्त आहेत. अशा गोल एकदम बँड काइंड ऑफ आहे आणि स्टोन पण आहे बघा त्याला, मस्त आहे.
सिंगल स्टोनमध्ये.
अशी पण तुम्ही घेऊ शकता किंवा डिझाईन्स बघा तुम्हाला कशा वाटतात. आणि असं आता अमेरिकन डायमंडची खूप फॅशन आहे बघा. हो, आणि तुमच्या साईजनुसार शॉपमध्ये मिळून जाईल बघा, आणि नसेल तर कस्टमाइज करून दिली जाईल तुम्हाला.
एखादं गिऱ्हाईकाचं हे टाकून टाकायचं.
हे पण बघा, हे पण एमरल्ड कंपनीची डिझाईन्स आहे. हे सगळे ब्रँड कंपनीचे डिझाईन्स आहे. हाय फिनिशिंग, मॅट फिनिशिंग.
याच्यामध्ये कोणते कलरचे स्टोन्स आहेत?
रेड घ्या, पर्पल घ्या तुम्ही. हे सगळे अमेरिकन डायमंड्स आहे.
म्हणजे कस्टमाइज करून मिळतं का?
कस्टमाइज करून भेटून जाईल तुम्हाला.
अच्छा, छान आहे. इथे पण आहेत ना गुलाबी आणि ग्रीन कलर मध्ये छान बघा.
हो,
आणि ह्याच्यामध्ये बघ तुम्ही जर बघितलं ना मध्ये मध्ये असं थोडं मॅट फिनिश पण आहे, अमेरिकन डायमंड्स पण आहेत. हे बघा छान आहे बघा ही डिझाईन पण. हे बघा हे क्राऊन पॅटर्न मध्ये. हे बघा हे पण छान आहेत, लेयर्स मध्ये आहे डायमंड मध्ये, अमेरिकन डायमंड मध्ये. हे पण छान वाटतात बघा, मध्ये मॅट फिनिश अमेरिकन डायमंड्स, खूप छान छान डिझाईन्स आहेत बघा. आता इथे ना स्टोन्स मध्ये पण आहे वेगवेगळ्या कलर स्टोन्स.
कोणाला राशीच्या हिशोबाने पण अगर बनवायची असणार तर राशीच्या हिशोबाने आपल्याकडे बनवून भेटणार तुम्हाला.
अच्छा अच्छा, हां,
तुमच्याकडे पण स्टोन वगैरे असतील तर बनवून कस्टमाइज करून देऊ शकतो तुम्हाला.
अच्छा. हे बघा हे पण छान आहे बघा, वेगवेगळ्या कलर्स मध्ये आणि वेगवेगळी डिझाईन आहे बघा.
रोज गोल्डमध्ये पण अवेलेबल आहे आपल्याकडे.
अच्छा, रोज गोल्डची पण आता खूप फॅशन आली आहे बघा. रोज गोल्डचा जो रेट असतो तो आपल्या रेग्युलर 22 कॅरेटच्या कमी असतो का?
नाही, याचा रेट कमी असतो. हो, 18 कॅरेट असतो ॲक्च्युली.
किती कॅरेटमध्ये असतो? 18 कॅरेटमध्ये.
हो, 18 कॅरेट.
अच्छा, छान आहेत बघा डिझाईन्स. हां,
हे पूर्ण एमरल्ड ब्रँड कलेक्शन्स हे पूर्ण आहे.
अच्छा, खूप छान कलेक्शन आहे.
यांची क्वालिटी, यांचे स्टोन्स, यांची जी फिटिंग्स आहे, सगळे ब्रँड आहे.
हे अमेरिकन डायमंड आहे की रिअल डायमंड आहे?
अमेरिकन डायमंड्स आहे.
अच्छा, हे पण छान आहेत बघा. 18 कॅरेट मध्येच आहेत का?
नाही, हे 92
19 कॅरेट मध्ये. अच्छा,
22 कॅरेटचे सगळे आहे.
छान डिझाईन्स आहे बघा. हे बघा असं ओम मध्ये आणि ह्या लाईट वेट मध्ये बघा असं.
लाईट वेट आहे. इन्फिनिटी डिझाईन पण तुम्हाला बघायला भेटेल.
हां हां हां, इन्फिनिटीच्या अंगठ्या.
सिंगल स्टोन,
ओके, छान आहेत बघा. ही पण कलर स्टोन मध्ये केवढं छान वाटतंय आणि नाजूक आहेत, म्हणजे ज्यांना खूप अशा मोठ्या जाड अंगठ्या नको आहेत ना, नाजूक असे लेडीजला खूप छान छान वाटतात बघा. आणि आपल्या बजेटमध्ये पण बसतात. हे बघा,
लाईट वेट आहे सगळे. ते 1.5 ते 3च्या मध्ये बसतात वजनाला.
हे बघा ही पण छान आहे बघा.
हे बघा, हे मिक्स अंगठ्या आहेत लेडीज आणि जेंट्ससाठी. तर ह्या रोज गोल्डमध्ये आहेत. तर सर, ह्या डिझाईन्स काय स्पेशल आहे?
हे अँटिक डिझाईन्स आहे सगळे, रोज गोल्डमध्ये सगळे बनतात ॲक्च्युली.
हां हां.
हे जे डिझाईन्स आहेत, हे डिझाईन्स तुम्ही बघा, फुल फर्निश आहे एकदम.
अच्छा. हां हां.
डिझाईन्स बघा, बघू शकता तुम्ही.
हो, खूप मस्त डिझाईन आहे.
लाईट वेट एकदम.
हां, हे बघा, खूप सुंदर वाटते, मस्त डिझाईन आहे बघा. म्हणजे असं तुम्हाला जर कपल रिंग्स घ्यायचे असेल तुम्ही ह्याच्यात पण घेऊ शकता बघा.
कपल बँड पण म्हणू शकता तुम्ही. त्याचं वेट मात्र फक्त 3 ग्राम आहे.
बघा, खूप छान छान आहेत बघा, मस्त. जेंट्समध्ये पण छान आहेत आणि लेडीजमध्ये पण अशी छोट्या साईजमध्ये बनवून मिळतील. हे बघा, एकदम नाजूकमध्ये.
ही पण बघू शकता, ही पण 3 ग्रामची आहे, जेंट्स अंगठी आहे.
अच्छा, सुंदर आहे, मस्त. हे बघा, हे नाजूकमध्ये आहेत बघा एकदम. आणि जरा हटके होतात ना रोज गोल्डमध्ये असं तुमच्याकडे कलेक्शन छान डिझाईन्स आहेत. हे बघा, हे पण असं डिझायनर किंवा पार्टी वेअर ड्रेसवर तुम्ही अशी घेऊ शकता बघा घालण्यासाठी. हे बँड्समध्ये पण छान आहेत, छान आहेत,
सिंगल बँड,
मस्त. आणि एकदम म्हणजे 3-4 ग्रॅममध्ये येऊन जातील. हे बघा, हे पण छान आहेत, मस्त डिझाईन्स आहेत.
लाईट वेट आहे.
कसं वाटलं तुम्हाला रोज गोल्डचं कलेक्शन मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण टेम्पलमध्ये काही अंगठ्यांचं कलेक्शन बघतोय. हे बघा, हे पण फार सुंदर आहे बघा, वेगवेगळ्या शेपमध्ये मिळतील तुम्हाला. म्हणजे बदाम शेपमध्ये, गोल किंवा ओव्हल शेपमध्ये आहे किंवा पानांच्या शेपमध्ये, हेक्झागोनल शेप पण आहेत बघा. सर, ह्यांना घडणावळ किती आहे, किती पर्सेंट?
त्यांना पण जवळ तुम्हाला 14% स्टार्ट आहे.
हां हां.
कमी पण तुम्हाला डिस्काउंट याच्यावर चांगला भेटून जाईल.
अच्छा, हे बघा, खूप छान आहे बघा, एकदम लोटस पॅटर्नमध्ये तुम्ही घ्याल तसे डिझाईन आहे. तर ह्या सगळ्यांना 3 ग्रॅमपासून तर 6-7 ग्रॅमपर्यंत तुम्ही घ्याल तसं मिळतात. आणि ह्या ॲडजस्टेबल पण असतात बघा, खालनं तुम्ही त्याचं ॲडजस्ट करू शकता.
ॲडजस्टेबल आहे, बघू शकता तुम्ही. कमी जास्त तुम्ही याच्यामध्ये करू शकता. ॲडजस्ट दिलेलं तुम्हाला करायला. याला मोठं करू शकता, लहान पण करू शकता त्या हिशोबाने.
छान आहे बघा, मस्त आहे बघा, छान डिझाईन्स.
आणि ह्या असं तुम्ही जेव्हा टेम्पलचे मंगळसूत्र असेल किंवा ज्वेलरी घातल्यानंतर ह्या अजून छान दिसतात त्याच्यावर, मस्त आहे.
हार किंवा मंगळसूत्र, नेकलेस वगैरे सगळ्यावर तुम्हाला सूट होईल.
हो, छान छान डिझाईन आहे बघा, एकदम मस्त आहे. आणि त्याची फिनिशिंग बघा खूप सुंदर वाटते. प्रत्येक डिझाईन एकदम युनिक आहे. टेम्पलच्या बघितल्या, आता आपण थोडंसं कासव डिझाईनमध्ये ना बरेचसे लोक घालतात. म्हणजे हे ना क्रेज जो आहे आता दाखवते मी तो लेडीज आणि जेंट्स असं दोन्ही घेऊ शकतात. फक्त याच्यामध्ये काही लाईट वेटमध्ये आहे, हे बघा असे 2-3 ग्रॅममध्ये किंवा काही जास्त वजनाचे आहेत म्हणजे 4 ग्रॅम, 6 ग्रॅम, 8 ग्रॅमपर्यंत. खूप सुंदर डिझाईन्स आहे बघा. काही विदाऊट, आता इथे जे खाली आहे ते विदाऊट अमेरिकन डायमंड आहेत बघा, असे एकदम सिम्पल प्लेनमध्ये हे बघा. आणि हे पण एक आहे बघा छान नवरत्नामध्ये, म्हणजे ज्यांना असं कस्टमाइज करून घ्यायचं असेल ना ते एक तुम्ही घेऊ शकता.
नवरत्न.
छान असं गणपतीची डिझाईन असलेलं असेल किंवा बालाजीचे बघा सुंदर. आणि बघा ही जे कासवांची डिझाईन आहे त्याच्यामध्ये सुंदर असे अमेरिकन डायमंड पण बसवलेले आहेत. म्हणजे तुम्हाला भरपूर ऑप्शन मिळतील बघा. तुम्हाला अंगठ्यांचं कलेक्शन कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये सांगा, किंवा येणारं दुसरं कोणतं कलेक्शन या शॉपचं पाहायला आवडेल ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.